तर एक पोरगा असा बसला होता मोबाईल धरून, असा गुडघ्यावर हे आपण बसत नाही चौंड्यावर, असं बसला होता. मी वॉचमॅन म्हणलं ही काय भानगड. तेवढ्यात आमच्या तिथली चौकातली दारू पिल्ली पोरं आली मला बघून. मी काय करणार, अरे ह्यो कोण बसला? वॉचमॅनला ते म्हणले अरे चिदानंद ह्यो कधीपासून बसलाय? 4 तास झाला असंच बसलाय. असे विचारवंतांनी हे सगळे आता वारकरी संप्रदाय मी हे समजा त्यांच्या दृष्टीनं मी इकडं जमलं नाही म्हणून या यशस्वी माणूस इकडं आला असं त्यांचं मत असेल समजा. काही लोक म्हणतात टाळकुटा सोडून इकडं कसं काय आला. आता काय सांगू, 2 वेळा विधान भवनात कार्यक्रम घेतले मराठी भाषा. बाळासाहेब भारतींनी ते हे सुचवलं होतं आपलं पैठणला जे खाल झालं ना संतपीठ, ते पंढरपूरला करायचं होतं. त्याच्या मागची भूमिका आहे, जागा आहे, त्याच्या मागचं काही बघितलं नाही. ते बांधलं शंकरराव चव्हाण साहेबांनी नेलं पैठणला, तिथं टोलेजंग बांधलं. बोलू रामकृष्ण हरी. 11/11/11 रोजी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे सर्व पाईक, फडकरी, दिंडी चालक आणि अभ्यासक असे सगळे एकत्र मी आणि डॉक्टर सदानंद मोरे सर आम्ही आळंदी इथे बोलवले, पंढरीत बोलवले आणि एक वर्षभर याचा अभ्यास करून आम्ही एक वारकरी साहित्य परिषद ही संस्था 11/11/11 रोजी स्थापन केली आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन हे व्यासपीठ स्थापन केलं. नाशिक, नवी मुंबई, गोंदिया, लातूर, नांदेड, कोल्हापूर, मुंबई हे करत करत आम्ही एक महाराष्ट्राचे सिनेकलावंत अमिताभ बच्चन यांच्याकडून पसायदान गाऊन घेतलं. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आम्ही डॉक्टर सदानंद मोरे असतील, माणिक गुटे हे मंत्रालयातील सचिव असतील, अर्थतज्ञ अभय टिळक असतील, जिल्हा सत्र न्यायाधीश चकोर बाविस्कर असतील किंवा परंपरेतील प्राध्यापक बाळासाहेब देहूकर तनपुरे महाराज असतील, असे PhD owner विद्यापीठाचे शिवाजीराव मोहिते, डॉक्टर रामकृष्ण लवितकर असतील, असे विविध संमेलनाध्यक्ष करत करत आम्ही हे व्यासपीठ चालवत आज 13वं संत साहित्य संमेलन शिर्डी येथे 22 आणि 23 मार्चला घेतो आहे. आणि मला आपणाला सांगताना आनंद होतो की ह्या संत साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आम्ही 365 तालुक्यामध्ये 20,000पेक्षा जास्त गावामध्ये आमचे पाईक तयार केले आणि जेणेकरून मुलांच्यात आणि महिलांच्यात हे जे संत साहित्य आहे आपलं ज्ञानोबा तुकोबांचं, ते संत साहित्य गेलं पाहिजे. आणि मानवतावाद वाढला पाहिजे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या माध्यमातून निसर्गाची जोपासना आणि माणुसकी राहावी म्हणून आम्ही महिला हरिपाठ मंडळ आज महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून उभा केले. 12,000 महिला हरिपाठ मंडळ आज कार्यरत आहेत आणि महिलांच्या माध्यमातून आम्ही दररोज त्यांना एकत्र येऊन हरिपाठ गाणे असेल किंवा कुटुंबाची उन्नती असेल, मुलीला चारित्र्य, मुलाला सामाजिक भान, आपल्या पतीला मानसिक आधार असेल आणि अशा पद्धतीचं काम वारकरी साहित्य परिषद करत आहे. यंदाचे संत साहित्य संमेलन अध्यक्ष दिंडीकरी फडकरी समाज संघटनेचे अध्यक्ष आणि जगद्गुरू तुकोबाराय महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण संजय महाराज देहूकर यांना आम्ही सर्वांनी मीटिंगमध्ये एकमुखानं मान्यता दिली. महाराज MA English आहेत, प्लस संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि एक परंपरेतले क्रांतिकारी हरिभक्त परायण आहेत. 2 दिवस अत्यंत मोठ्या प्रमाणात दिंडी निघेल, उद्घाटन होईल आणि परिसंवाद, कीर्तन, अभंगवाणी, भजन, भारूड आणि महिलांचा हरिपाठ होईल. आणि शिर्डी येथे, शिर्डी हेच पंढरपूर तिथले लोक सांगतात किंवा साईबाबा म्हणायचे विठू पाटील त्याचे नाव गा, पंढरपूर त्याचे गाव गा. तर या माध्यमातून शिर्डीमध्ये जगातून येणाऱ्या भक्तांनासुद्धा हे संत साहित्य वारकरी संप्रदायाचे तिथले लोकलला आहेत, पण जे भारतातून, जगातून, महाराष्ट्रातून येतात त्यांनाही हा मेसेज जाईल. आणि अहिल्यानगर ज्या जिल्ह्यातून आपल्याला ज्ञानेश्वरी मिळाली नेवाशातून, त्या जिल्ह्यामध्ये हे संत साहित्य संमेलन 13वं घेतोय. विखे पाटील राधाकृष्णजी याचे स्वागताध्यक्ष आहेत आणि संजय महाराज हरिभक्त परायण हे संमेलनाध्यक्ष आहेत. हे सांगण्यासाठी मी आपल्याकडे पंढरपूर येथे आलेलो आहे. रामकृष्ण.
राजकीय
कमीत कमी 10,000 लोक प्रत्येक वर्षी असतात.
राजकीय मान्यवर.
राजकीय मान्यवरामध्ये आता आम्हाला आमच्या संमेलनात दरवर्षी पहिल्या संमेलनापासून केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आहेत. यावेळी मराठी भाषेचे उदय सामंत साहेब येत आहेत, कारण माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंकू. आम्ही महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून इंग्लिश मीडियमचं जे फॅड आलं आहे, ज्यातून पिढी थोडीशी अशी चुकीच्या दिशेला निघाली आहे. तर मराठी भाषेतून मुलं शिकवली पाहिजेत आणि इंग्लिश ही भाषा आहे त्यामुळे ती शिकू शकतो. पूर्वीचे लोक ब्रिटिशांनाही स्वातंत्र्य सैनिक आपले हादरवून सोडायचे, त्यामुळं इंग्लिश मीडियमच्या ऐवजी मराठीचं फॅड आणण्याचं काम त्यामुळं उदय सामंत येत आहेत. ज्या खात्याकडून आपल्याला दिंड्यांना पैसे मिळाले अजून उर्वरित दिंड्यांना पाहिजे, किंवा ज्या शिक्षण संस्था आहेत वारकरी संप्रदायाच्या त्यांनाही पैसे मिळाले पाहिजेत आणि त्यांना बंधन घातलं पाहिजे की मुलांना सेपरेट झोपण्यासाठी आणि शिक्षण देत असताना त्यांना सोयीसुविधा दिल्या पाहिजेत, यासाठी त्यांनाही थोडं मानधन दिलं पाहिजे. तर त्या खात्याचे मंत्री, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट हे येत आहेत. त्या जिल्ह्यातील सभापती विधान परिषदेचे राम शिंदेसाहेब येत आहेत आणि आम्ही मुख्यमंत्री महोदय गोंदियाला आले होते, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि त्या दोघांपैकी आज मला असं वाटतं आहे की दोघंही येतील. अधिवेशन जरी सुरू असलं तरी शनिवार रविवार आहे आणि मला असं वाटतं की अजितदादा आणि एकनाथ शिंदे येतील आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या संत साहित्याला राजाश्रयही मिळावा आणि हा जो उपक्रम आम्ही गावोगावी घेतोय त्या उपक्रमाला सहकार्य आणि गांभीर्यानं शासनाकडे दखल मिळावी म्हणून दोन्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही निमंत्रित करीत आहोत.
काका, बघतो की इपॉक्सी लेप आहे विठ्ठलाचा, तो 2018-19ला झाला होता, मात्र आता परत एकदा ती करायची प्रक्रिया म्हणतात. हे जी आत्ताचं जी संचालक मंडळ किंवा सदस्य आहेत हे सक्षम नाहीत का या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, किंवा त्याची गॅरंटी वॉरंटी हा सगळ्या गोष्टी तुम्ही काय यामध्ये?
मी यावर एवढंच बोलेन, वारकरी संप्रदायासाठी आयुष्य वेचलेल्या सर्व स्तरातील मान्यवरांना बोलवून त्यांची भावना समजून घेऊन सामुदायिकरित्या नको तर वैयक्तिकरित्या इथले पत्रकार असतील, इथले अभ्यासक असतील, इथले परंपरेतले फडकरी असतील आणि राज्यातले संप्रदायासाठी आणि त्या क्षेत्रातील मूर्ती या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि निव्वळ कोणाला दोषी न धरता शासनाने इथं विशेष त्यात छंद असलेला असा अभ्यासक माणूस नेमून त्यात काम केलं पाहिजे. शासनाने यात गांभीर्य दाखवलं पाहिजे, गंभीरता, हे मी म्हणेन.
काकाजी, राज्यामध्ये जातीय तेढ मोठ्या प्रमाणात, त्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि आता या परिषदेमध्ये असं काही परिसंवादांचं आयोजन केलं जाणार आहे की ज्यातून जातीय तेढ कमी करण्यासाठी वारकरी संप्रदाय आणि महाराज मंडळी योग्य भूमिका बजावतील?
हे पहा, परिसंवादामध्ये हे सगळे विषय घेतलेले आहेत, तज्ज्ञ लोक बोलतात, पण मी अजूनही तुम्हाला सांगतो, मला वैयक्तिक विचारलं तर मी सांगेन आडनावच काढून टाका, म्हणजे जात कळणार नाही.
आणि दुसरी गोष्ट नाही, मी एक माझं वैयक्तिक मत सांगितलं, माझं मी काय मोठा अभ्यासक नाही.
हा उपाय नाही आहे.
असतात समाजामध्ये तेढ वाढत असतात, पण संत साहित्य इतकं मोठं औषध त्याच्यावर आहे, त्याचा प्रचार प्रसार झाला की साखर खाल्ल्यावर चहा गोड लागत नाही, तसं संत साहित्याचे अभ्यासक लोक वाढले आणि त्यासाठी आम्ही आज काम करतोय. आणि मी तीच तक्रार करतोय की ज्या गांभीर्यानं शासनाने आम्हाला बोलवून घेऊन विचारलं पाहिजे ते आम्ही त्यांना धडपडतोय, त्यांना भेटतोय, त्यांच्या हातापाया पडतोय, पण ते गांभीर्यानं घेत नाहीत हे निश्चित आहे.
12 वर्ष आपण करताय, शासन काही निधी आपण मागणी करत नाही का काय, म्हणजे काय मिळत नाही आपल्याला?
नाही देतात आमच्या प्रयत्नानं सामाजिक न्यायाच्या व्यसनमुक्ती किंवा मराठी भाषेतून थोडं थोडं देतात, पण आम्ही काय सांगतो त्यांना अधिकृत द्या. ते काय म्हणतात साहित्य संमेलन आहे तुमचं, संत साहित्य संमेलन कशाला, असं काही प्रशासकीय अधिकारी म्हणतात.
बर.
त्यांची कुवत नसते, त्यांना ते समजत नाही संत साहित्याची खोली काय आहे, ह्याची गरज काय आहे. आणि म्हणून मी मगापासून एकच शब्द वापरतोय, शासनात बसलेल्या भाग्यवान मंत्री महोदयांनी विचाराच्या बैठकीतल्या मंडळींना घेऊन निर्णय घेतले पाहिजेत.
पंढरपूरला अद्याप आपण घेतलं नाही काय? आम्ही बऱ्याच वर्ष म्हटलं तुम्हाला पंढरपूर टाळलं जातं, तुम्ही अख्ख्या राज्य सगळीकडे घेतले,
नाही, जिथं जिथं वेगवेगळ्या भागात हे जावं. अजून आमच्याकडे आता अमरावती, जळगाव हे दोन भाग राहिलेले आहेत. पुन्हा महाराष्ट्राच्या बाहेर जिथं सयाजीराव गायकवाड महाराज असतील किंवा माधवरावजी शिंदे असतील, त्यांनी हे संत साहित्य पूर्वी जोपासलेलं आहे. आज आम्ही पहिल्यांदा 9 राज्यातले वारकरी संप्रदायातले विशेष कार्य केलेली जी मंडळी आहेत त्या मंडळींना बोलवून त्यांचा सन्मान करतोय. कुणी मंदिरं बांधलेली आहेत विठ्ठलाची केरळमध्ये, मद्रासमध्ये, कुणी त्याच्यावर काम केलं आहे, कुणी अभंग केलेले आहेत. गुजरात मध्य प्रदेशमध्ये चांगलं आहे. आता कुकुरमुंडेकर महाराजांचं गुजरातमध्ये स्वातंत्र्य चळवळीपासून चांगलं काम आहे, त्यांनाही आम्ही सन्मानित करतोय. कर्नाटकातल्या काय केरळ, मद्रासच्या ते आंध्र तेलंगणामध्ये तिथल्या मंडळींना यावेळी बोलवलेलं, हो केलेलं आहे यावेळी निमंत्रित.
त्यांना आमंत्रित केले का ते?
आणि पुन्हा अनेक बोलू गोष्टी मी मंत्री महोदयांना सांगितलं आहे, जेवढे खाते आहेत त्या खात्यांचे इथं रेस्ट हाऊस बांधा, म्हणजे आलेल्या लोकांना अजून सुविधा मिळतील जे संप्रदायाशिवाय येणारे. आणि प्रत्येक राज्याला पत्र लिहा की तुमच्या राज्याचं ज्याप्रमाणे मध्य प्रदेश भवन आहे त्यामुळं त्यांना जागा द्या, सहकार्य करा आणि त्यांना आव्हान करा. आणि त्यांचे जे काही ह्या 8-9 राज्यातले लोक येतात त्यांना त्यांचा तिथला प्रोटोकॉल ऑफिसर होईल, त्यांची सोयीसुविधा होतील, त्यांची दखल घेतली जाईल.
त्यांच्या राज्याचे मंत्री महोदय येतात, विचारवंत येतात, म्हणून तेही व्हावं अशी आम्ही मागणी करत असतो, चालू आहे.
काकाजी, राज्यामध्ये मागील काही वर्षात गावोगावी अशा प्रकारची शिक्षण संस्था काढल्या जातात, त्याला शासनाकडून एकतर कुठलं अनुदान मिळत नाही, पण काही संस्थांमध्ये गैरकृत्य देखील होताना दिसून येतात. मध्यंतरी आळंदीत काही अशाच वारकरी शिक्षण संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश तिथल्या अधिकाऱ्यांनी दिले होते.
नाही, हे खरं आहे की गैरकृत्य होतात, पण हे तितकंच खरं आहे की त्यातून चांगली पिढी पण तयार होत्या. पखवाज, टाळ, पहा नामदेवरायांनी सांगितलेलं आहे, लावूने मृदुंग श्रुती टाळ घोष येऊ ब्रह्मरस आवडीने.
त्याचं नियमन
अहो ती मुलं पिढी तयार होते, त्यातून शाळेच्या मुलांच्यात संत साहित्य जातं. पण आम्ही हे 12 सालापासून मागणी करतोय की ह्या शिक्षण संस्थांना सामाजिक न्याय खात्यातून अनुदान द्या, महिन्याला एक वर्षाला 11 लाख 12 लाख द्या, असं आमची लेखी मागणी शासनाकडे आहे. आणि ती इतक्यासाठी आहे की त्यांना बंधन आलं, त्या मुलांना स्वतंत्र झोपता आलं पाहिजे. असं जसं हॉस्टेलला असं छोट्या मुलांना रेल्वेच्या 3 टायरसारखं तसं करा, बाथरूम चांगले द्या, हे बंधन कधी राहील ते मग.
तिथले गैरकृत्य
आणि गैरकृत्य हे घडतात, ही मानसिक विकृती असते, पण त्याला बंधन घालायचं असेल
ते टाळण्यासाठी काय नियमन वगैरे व्हावं त्याच्यावर.
ते शासनाने थोडं अनुदान दिलं आणि त्यांना जर शासन दरबारी नोंद झाली तर त्या माध्यमातून त्यांना बंधन राहतं आहे, त्यांची चौकशी सुरू होते किंवा तिथं लक्ष राहतं आहे. हे पहा, घटना घडल्यानंतर विचार करण्यापेक्षा घडू नये यासाठी शासन जागृत पाहिजे ना. आळंदीकरांनी इतके मोठे आंदोलन केलं, त्यात सत्यता आहे, ती उजेडात त्यावेळी आली, पण आम्ही 10 सालापासून बघतोय म्हणून ती मागणी केली होती. पण गांभीर्यानं शासन घेत नाही, ऐकत नाही, समजून घेत नाही, काय करायचं आम्हाला समजत नाही. आम्ही लाचार आहे, आम्ही जाऊन हातापाया पडतो, त्यांना ओटा पसरतो, बाबा आमचं ऐकून घ्या, ऐकूनही घेत नाहीत आणि न्याय द्यायचं तर त्याच्या पलीकडं आहे.
काका,
मंदिर
आम्ही मांडतोय अत्यंत
तसा ठराव करणार का या वारकरी शिक्षण
ऐका
प्रत्येक 12 संत साहित्य संमेलनाचं जे आमचं खुलं अधिवेशन होतं त्यात हे ठराव आहेत, शासनाला पाठपुरावा करतोय. मी आजही सांगतोय, कोणीही शासन गांभीर्यानं याची दखल घेत नाहीत.
काका, हो
कोणीही मला सांगू दे, आम्ही घेतली.
आत्ताची
काका, आता जी मंदिर समिती आहे ना त्याच्यामध्ये वारंवार टेंडरवरून वाद व्हायलेत, तर नवीन मंदिर समिती नियुक्तीबाबत काय तुम्हाला काय वाटतं?
मी सतत हेच सांगतोय, वारकरी संप्रदायाबद्दल शासन भावूक आहे पण जागृत नाही.
बदलली पाहिजे का ही समिती?
2000
आत्ताची आहे ती
मंदिर समिती आहे
भावूक आहे पण जागृत नाही.
बदलली पाहिजे नाही? तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे,
जागृती जे जे योग्य आहे ते ते करावं लागतं आणि ते करतील, पण कधी जागृत झाले तर
वाटच पाहिजे सरकार.
बदलण्याची मागणी तुम्ही करणार आहात का यातून
नाही.
तुम्ही भाऊ करण्यासाठी
मंदिर
आहे पाठव काय?
आहे का?
आम्ही
मंदिर समिती बदलण्याची मागणी,
वारकरी साहित्य
जागृत करण्यासाठी धडपडतोय.
पण तुम्ही काय मागणी करणार का
2000
जागृत
तशी बदलण्याची?
जागृतीत सगळं आलं ना. जे जे वारकरी संप्रदायाचे विषय आहेत ते शासन जर जागृत झालं ह्या विषयावर गांभीर्यानं दखल घेतली तर सगळे प्रश्न सुटतील.
2027 साली कुंभमेळा आहे नाशिकमध्ये. वारकरी साहित्य परिषदेचा त्यात काय रोल असणार आहे का? कारण जगभरातनं लोक येतात. नामदेव महाराजांनी जसंच आपला वारकरी संप्रदाय सगळीकडे पोहोचवला, त्यासाठी काय करणार आहे का? तसा ठराव काय करणार आहे का या ह्याच्यामध्ये?
आपले डॉक्टर रामकृष्ण लवितकर आणि अमृत महाराज जोशी हे आमचे विश्वस्ती आहेत वारकरी साहित्य परिषद, आणि ते ऑलरेडी अनेक वर्षापासून, गेली जवळजवळ एक 10 वर्षापासून ते काम करतात. आखाडाच तयार केला आहे त्यांनी, त्यांना आम्ही अजून सहकार्य करू.
काकाजी पंढरपुरामध्ये 2022ला ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस की माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करा, मी आजारपणातनं उठलोय, नमामी चंद्रभागा योजनेला निधी द्या आणि ते काम तत्काळ चालू करा, त्याचे व्हिडिओही त्यावेळेला प्रकाशित झालेले होते. यंदाच्या अर्थसंकल्पात एक रुपयाचीही तरतूद या नमामी चंद्रभागेसाठी नाही, काय सांगाल?
मी सुरुवातीपासून सातत्यानं हेच सांगतोय की पंढरी आणि वारकरी यांच्याबाबत शासनाचे कोणत्याही पक्षाचे लोक गांभीर्यानं पाहत नाहीत, बघत नाहीत आणि लक्ष देत नाहीत. कोणत्याही पक्षाचे म्हणतो मी, कोणीही महाराष्ट्राचा नेता ह्याच्याकडे गांभीर्यानं बघत नाही आणि हे बघणे गरजेचं वाटत नाही. ज्यातून उत्कृष्ट आदर्श समाज उभा राहू शकतो, ज्यातून एवढी मोठी परंपरा क्रांतिकारी तयार झाली की ज्यातून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर, अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 2 न्यूज पेपरला बहिष्कृत भारत आणि मूकनायकला गाथेतील आणि ज्ञानेश्वरीतील ब्रीदवाक्य आहेत. शाहू महाराजांना ज्यावेळी कळलं जे का रंजले गांजले त्यावेळी त्यांनी आरक्षण दिलं. महात्मा फुलेंनी त्याच्यावर काम केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोबारायांनी पायकीचे 13 अभंग दिलेले आहेत, सैन्य कसं चालवावं म्हणून. आता एवढे महान विचारवंत जर वारकरी संप्रदायाच्या प्रेरणेतून मार्गदर्शनातून तयार झाले तर आत्ताच्या सर्व पक्षाच्या राज्यकर्त्यांनी फक्त इथं येतात ते मतासाठी आणि आपल्या मतदारसंघातल्या भाविक लोकांसाठी येतात. संजय महाराज अध्यक्ष आहेत.
संत साहित्य जगामध्ये सर्वत्र पसरलं पाहिजे.
वारकरी साहित्य परिषदेचे 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन श्री क्षेत्र शिर्डी येथे 22 आणि 23 मार्चला होत आहे. त्यासाठी संत साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून दिंडीकरी फडकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकर हे जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज आहेत आणि त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील मंत्री जलसंपदा हे आहेत. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठी भाषेचे मंत्री महोदय उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले हे येत आहेत. राम शिंदे साहेब विधान परिषदेचे सभापती येत आहेत आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक असं संत साहित्य संमेलन होईल. आणि पहिल्यांदाच आम्ही देशातल्या 9 राज्यातील लोकांना बोलवून वारकरी संप्रदायाच्या तिथं सन्मान करत आहोत. रामकृष्ण हरी.